मालेगाव तालुक्यात गुड मॉर्निंग पथकानं कारवाई करत उघड्यावरती शौचास बसलेल्या 10 जणांवरती पोलिसी कारवाई केली आहे. मालेगाव तालुक्यात गुड मॉर्निंग पथकानं धडक कारवाई सुरू केली असून मेगा गुड मॉर्निंग पथकानं उघड्यावर शौचास बसणाऱ्या 10 जणांवरती पोलिसी कारवाई केली आहे. मालेगाव तालुक्यात गुड मॉर्निंग पथकाच्या धास्तीनं तालुक्यातील लोकांनी शौचालय बांधकाम हाती घेतलं आहे. तालुका हागणदारीकडे वाटचाल करीत आहे. स्वच्छता मिशन पथक जिल्हा परिषद वाशिमने मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात मेगा गुड मॉर्निंग पथक स्थापन केलं आहे. विविध भागात गुड मॉर्निंगसह गुड इव्हनिंग पथकही कार्यान्वित करण्यात आलं आहे. 20 मार्चला सकाळी मेगा गुड मॉर्निंगच्या 3 पथकांनी विविध ठिकाणी धाडी टाकून उघड्यावर शौच करणाऱ्या 10 जणांवरती कारवाई केली आहे. काहींना समज देऊन सोडण्यात आलं आहे, तर पथकासोबत हुज्जत घालणाऱ्या 10 लोकांवर मालेगाव पोलीस ठाण्यात, शिरपूर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली आहे. तर काहींना उठाबशा काढण्याची शिक्षा देऊन नियमित शौचालयाचा वापर करण्याची शपथ देऊन सोडून देण्यात आला आहे.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मालेगाव तालुका हा हागणदारी मुक्तीकडे वाटचाल करत आहे. त्या अनुषंगाने मेगा गुड मॉर्निंग तालुक्यामध्ये राबवण्यात आले आणि आज सोमवार दिनांक 20 मार्च आम्हाला 3 पथकामध्ये किमान 15 लोक आम्ही पकडलेले आहेत आणि त्यांना पकडून समज दिलेला आहे आणि ज्यांनी आमच्यासोबत हुज्जत घातली गुड मॉर्निंग पथकासोबत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आणून मुंबई पोलीस अधिनियम 1951 मधील कलम 115 आणि 117 नुसार कारवाई करण्याचे प्रयत्न केलेला आहे.
SBN मराठीसाठी विनोद तायडे, वाशीम.